विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत बांगलादेशने संत्र्यावरचे आयात शुल्क अठरा रुपयांवरून थेट अठ्ठ्याऐंशी रुपये किलो पर्यंत वाढविल्यामुळे संत्रा निर्यातीवर मोठा परिणाम या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारवर तीव्र टीका केली आहे त्यांनी सांगितलंय की संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलंय आयात शुल्क वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव कोसळले तरी सरकारने कोणतीही मदत केली नाही बच्चू कडू यांनी मागणी केली आहे की संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी तात्काळ विशेष पॅकेज जाहीर करावे आणि बागांमधील मजुरीचा खर्च रोजगार हमी योजनेतून द्यावा अन्यथा या भागातून संत्रा कायमचा हद्दपार होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे आहे त्यामध्ये खरं तर संत्र उत्पादक शेतकरी पहिलेच अडचणीत आहे म्हणजे किमान एका वेळचा पण पैसा सध्या संत्र उत्पादक शेतकऱ्याला मिळत नाही आहे त्याची मोठी अडचण निर्माण झालेली आहे पहिलेच तर गळण जास्त आहे कुठल्याही प्रकारचं लक्ष सरकारचं संत्रा उत्पादक शेतकऱ्यावर नाही त्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे संत्रा उत्पादक शेतकऱ्याला आणि एका इकडे एक आयात शुल्क वाढल्यामुळं निर्यातीमध्ये काही सबसिडी द्यायला पाहिजे होती ते पण सरकार देत नाही तर नितीनजी गडकरी भाजपाचे कॅबिनेट मंत्री आहे मुख्यमंत्री विदर्भातले आहे आणि विदर्भातच सगळ्यात जास्त संत्रा होत असताना मुख्यमंत्री आणि गडकरी साहेबांना पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे ते आता सांगतात का नवीन कलमा लावा पण आज जे आपण पाहतो आहे आज जे संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं मोठे प्रॉब्लेम उभे राहिले त्यासाठी मला वाटतं खरं तर त्यांना एक पॅकेज जाहीर करणं गरजेचं कर आहे आम्ही जे, जे मागणी केली होती की संत्रा उत्पादक शेतकऱ्याला एम आर जी एसमधून जसं तीन वर्षासाठी लागवडीचा खर्च करतो तसं थ्री प्लस फाईव्ह असं जर केलं तर तीन वर्ष लागवडीनंतर सहा वर्षानंतर एका वर्षानंतर दोन वर्ष एक वर्ष आड एक वर्ष असं जर त्याला एमरजेन्सीमधून मजुरीचा खर्च कवर केला तर ह्या भागात शिकू टिकू शकतं नाहीतर विदर्भातून कायमचा संत्रा हद्दपार होण्याची शक्यता टाळता येत नाही ब्युरो रिपोर्ट आर सी न्यूज